परभणीत धनगर समाज बांधवातर्फे विधान परिषद सभापती राम शिंदे यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जिंतूर रोडवर असलेल्या श्रीहरी मंगल कार्यालयामध्ये यासाठी मोठी तयारी करण्यात आली. यावेळी जिल्ह्यातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सुरेश भुमरे यांनी यावेळी राम शिंदे यांचे स्वागत केले. या कार्यक्रमाला परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर, गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्यासह महायुतीमधील नेते आनंद भरोसे आणि इतर उपस्थित होते.
परत एकदा धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असं तुम्ही उच्चार केलाय, काय सांगा?
प्रश्न असा आहे की आज परभणी जिल्ह्यामध्ये सर्वपक्षीय, त्याचबरोबर महायुती आणि सकल धनगर समाजाच्या वतीने माझा सत्कार आयोजित केलेला होता. पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर देखील होते आणि दोघांचा सत्कार एकत्रित ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, आमदार रत्नाकर गुट्टे आणि सगळेच पदाधिकारी उपस्थित होते. या सत्काराच्या प्रसंगी बोलत असताना निश्चित स्वरूपामध्ये बऱ्याच कालखंडानंतर परभणीचा भूमिपुत्र हा जिल्ह्याचा पालकमंत्री झालाय. लोकांना मोठ्या अपेक्षा आहेत. निश्चित माझ्या सत्काराला उत्तर देत असताना मला या विधिमंडळाच्या पीठासीन अधिकारी म्हणून जे एकोणीस डिसेंबरला नेमणूक दिलेली आहे, एक मतानं शंभर वर्षाच्या विधान परिषदेच्या इतिहासामध्ये एक मतानं सभापती निवडणूक निवडणुकीची प्रक्रिया पार पडलेली आहे. आणि या निवडणुकीच्या प्रक्रियेच्या पार पडल्याच्या नंतर निश्चितच लोकांच्या अपेक्षा देखील वाढलेल्या आहेत. मी सांगितलं की मी विधानमंडळाचा, विधान भवनाचा सर्वोच्च पुजारी आहे आणि त्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातले शोषित, वंचित, दलित, पीडित अशा लोकांना आपल्याला स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये लोकशाही मार्गाने संविधानाच्या मार्फत आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. सभागृह हे पवित्र मंदिर आहे आणि त्याचा मी सर्वोच्च पुजारी आहे. सत्ता पक्ष आणि विरोधी पक्षाच्या दरम्यान जी काही चर्चा घडते आणि त्या चर्चेच्या माध्यमातून सर्वसामान्यांना दिलासा मिळत असतो, त्या ठिकाणी मी बसलेला आहे आणि त्यामुळे सर्वांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका माझ्या समोर आहे आणि निश्चितच ही भूमिका यशस्वीरित्या पार पाडण्याची माझी कल्पना आहे. आणि मग अनेक जणांचे जे काही समाजाचे आरक्षणाचे प्रश्न आहेत आणि सरकारकडून सुटले पाहिजे, त्या संदर्भामध्ये धनगर समाजाचा देखील आरक्षणाचा प्रश्न आहे आणि तो अनेक दिवसापासून चिघळलेला आहे, अनेक दिवसापासून त्याची चर्चाही होते. परंतु जेव्हा केव्हा आता चर्चा होईल तेव्हा मी सभागृहामध्ये मला बोलण्यापेक्षा मी सभागृहामध्ये इम्पार्शियल सभापती पदावर बसलेलो असणार आहे आणि त्यामुळं ती चर्चा चांगल्या पद्धतीने घडून यावी आणि घडली पाहिजे अशा पद्धतीचं वातावरण मी ठेवण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि त्यामुळे समाजाला असं वाटतं की आता हा प्रश्न सुटला पाहिजे आणि त्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे, त्याच्यासाठी माझाही हातभार लागेल.
ते तुम्ही सुद्धा भाषणात असं म्हणाले की धनगर समाजाला आरक्षण आता मिळालं पाहिजे.
मिळालंच पाहिजे ना, तेच सांगितलं मी.
आता तुमची भूमिका काय असेल?
माझी भूमिका हेच आहे की आरक्षणाची जी अनेक वर्षाची प्रलंबित मागणी, अनेक जणांनी उपोषण केले, मोर्चे केले, आंदोलन केले आणि घटनेमध्ये आहे आणि आम्हाला दिलं पाहिजे. आणि हा अतिशय गरीब समाज आहे, भटकंती करतो, या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यामध्ये भटकंती करत असताना मोठी त्यांना अडचण भासते. मग अशा अशा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते आरक्षण मिळण्याच्या दृष्टिकोनातून सरकार प्रयत्न करेल आणि मी आता सभापती म्हणून ते त्यासाठी त्याला दुजोरा देईल.
मराठा समाजाच्या आरक्षणाचा सुद्धा प्रश्न यालाच धरून आहे.
मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, त्याचबरोबर धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, असे अनेक सगळे प्रश्न आहेत. ते ते सरकारचं काम आहे. निवडून दिलेलं लोकशाही पद्धतीने सरकार आलेलं आहे आणि सरकार सोडवण्याचा त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करेल.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.